मी समाजालाही आव्हान करतो की आता जागा व्हायची वेळ आली. बरं झालं त्या छगन भुजबळांनी त्याच्या तोंडाने सांगितलं की मी मराठ्याचं वाटोळं करायला लागलोय म्हणून कोर्टात जाऊन. म्हणजे मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जागा होईल आता, की आपलं हक्काचं, आमचं हक्काचं आरक्षण आहे ओबीसीतलं कुणबीचं, ते आमच्या हक्काचं असून सुद्धा ह्यो अतिक्रमण करायला लागलाय, दाब दडपा करायला लागलाय, दबाव आणायला लागलाय, फडणवीसचे साथ घेतोय की काय हे थोड्या दिवसात लक्षात येईल. दबाव घेऊन आपलं मराठ्यांचं वाटोळं करतो काय. पण त्याला एक दिवशी मी पुन्हा सांगतो की तुला एक दिवस कळेल, मराठा ह्यो सरकारपेक्षा मोठा आहे आणि जर का मराठ्यांचा आता तू वाटोळं करायचा प्रयत्न केला की मग मात्र मराठे दंडुके हातात घेणार आहे. मग नावेला जण आम्हाला उतरू नको, आम्ही दोन वर्ष झाले शांततेत आहे, आम्हाला त्या विषयात उतरू नको तू. त्यामुळे मी प्रेस तीस तारखेला एप्रिलला घेणार आहे. मी परवाच सांगितलेलं आहे की मी तीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन सगळ्या विषयात समाजाशी माध्यमाच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार आहे आणि बरेचसे विषय त्याच्यात सांगणार आहे. कारण तीस तारखेला सरकारचे तीन महिने पूर्ण होते तीस तारखेला, कारण त्यांनी तीन महिन्याचा वेळ मागितला. त्यांनी आठ मागण्यापैकी त्यांनी चार मागण्या तात्काळ करू म्हणले होते आणि राहिलेल्या चार मागण्या तीन महिन्यात पूर्ण करू म्हणले होते. आता तीस जानेवारीला त्यांनी ते उपोषण सोडलं होतं. Devendra fadnavis यांच्या माध्यमातून त्यांचा प्रतिनिधी येऊन त्यांनी ते उपोषण सोडलं होतं. त्या चार मागण्या तात्काळ आणि नंतरच्या चारसाठी तीन महिने, म्हणजे ते तात्काळ राहिले. आणि आता हे वर्षाला सुद्धा तीन महिने पूर्ण झाले, कारण त्याच्यात गॅजेटियर लागू करू म्हणलेले आहेत, सगळ्या केसेस वापस घेऊ, सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा सगळा विषय त्याच्यात घेतलेला आहे. फक्त मराठ्यांनाच आव्हान आहे माझं, तुम्ही एकजूट राहा. यातले भुजबळ्यासारखे किती येऊ द्या, असले किती का आडवे बांधत होता आपण, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. फक्त आपण एकजूट पाहिजेत, नसता लेकरा बाळाचं वाटोळं होईल मराठ्यांना. तीस तारखेला मी हे सगळं सविस्तर मराठा समाजासमोर मांडणार आहे आणि पुढची मी काय दिशा आहे ती जाहीर करणार आहे. फक्त मराठ्यांना हात जोडून आव्हान, आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे, नसता तुमच्या डोळ्यात देखता तुमच्या लेकराचं वाटोळं करायला हे शत्रू टपलेले छगन भुजबळ्यासारखे, यांना वळवळ करून द्यायची नाही. जागे राहा, आजपासूनच जागे राहा.